मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून प्रत्येक पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना आजपासून दहा हजार रुपये वाटप सुरू झालं आहे. मित्रांनो, गेले एक वर्ष झालं रेशन कार्डवरती मिळणार आहे असे सर्वजण बोलत होते. आज अखेर या वाटपाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून अनेक वेळा दहा हजार रुपये त्यांच्या बँकेमध्ये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. दोन हजार चोवीस वर्षामध्ये ज्या ज्या नागरिकांनी धान्यावर पैसे मिळवले, जो अर्ज होता तर तो तुम्ही भरला असेल तर तुम्ही अजून दहा हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये आलेले आहे. तुम्ही खाते चेक करायचं आहे. रेशन कार्डधारकांना कुटुंबांना डायरेक्ट दहा हजार रुपये देण्यात येत आहे. आजपासून वाटप सुरू झाले आहे. तुम्हाला जर दहा हजार रुपये रेशन कार्डवरती पाहिजे असेल तर बघा नेमकं काय करायचं आहे. अन्न व नागरिक पुरवठ्याच्या अंतर्गत हा निर्णय आलेला आहे. अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम करण्यात आदेश दिला आहे. सकाळपासून पैसे येऊ लागले आहेत. महाराष्ट्रातील रेशन कार्डधारकांना कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. रेशन कार्डवर आता पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. आजपासून सुरू झाली आहे. एक अर्ज भरायचा आहे. चोवीस तासाच्या आत बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर एक अर्ज भरा आणि दहा हजार रुपये लगेच मिळवा. दोन दिवसापूर्वीच राज्य शासनाची जी शासन निर्णय आलेला आहे, ज्या माध्यमातून आता तुम्हाला रेशन कार्डवरती दहा हजार रुपये बँकेच्या खात्यावर येऊ लागले आहेत, असे ना पैशाचा वाटप आजपासून सुरू झाला आहे. आता हे पैसे मिळवण्यासाठी तुमची पात्रता काय असणार आहे, तुम्हाला कागदपत्रे कोणती द्यावी लागणार आहे, याचा तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. अर्ज भरल्याशिवाय बँक खात्यामध्ये हे पैसे येणार नाही. त्यामुळे अर्ज कसा भरायचा आहे सविस्तर माहिती दोन मिनिटात सांगते. मित्रांनो, व्हिडिओ अर्धवट बंद करू नका, नाहीतर तुमचे रेशन कार्ड असून देखील तुम्हाला पैसे मिळणार नाही. कारण ही दोन ते तीन कागदपत्रे यासाठी महत्त्वाचे आहे. ती कागदपत्र घेऊन घेऊन हा अर्ज भरता येणार आहे आणि तो लगेच जमा करायचा आहे. संपूर्ण सविस्तर शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. पिवळे व रेशन कार्ड असेल तरच दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. राज्य शासनाचे अधिकृत जी आर आल्याने तुम्हाला हा पैशाचा लाभ नक्की मिळणार आहे. राज्यातील करोडो रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे. यासाठी एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज तुम्हालाही करता येणार आहे. तो अर्ज भरून द्यायचा आहे. हा अर्ज भरण्यासाठी रेशन धान्य दुकानामध्ये सकाळपासून गर्दी व्हायला सुरू झाली आहे. अर्ज भरण्यासाठी काही मोजके चार ते पाच कागदपत्रे ठेवले आहे, थोड्यासाठी ठेवले आहे. या अटी आणि पात्रता आपण तुम्ही बघत असाल तर तुम्ही सुद्धा चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यात दहा हजार रुपये सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने आदेश दिले आहेत. तुम्ही महिला असेल किंवा पुरुष असेल, सर्वांनी पिवळे व केशरी रेशन कार्डवरती नऊ हजार रुपयांचा लाभ सरकार देत आहे. याचा लाभ घेण्यासाठी जे जे नागरिक लवकर अर्ज करतील फक्त त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा लाभ घेत आहे. फक्त दोन मिनिटं हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, पैसे कसे बँकेत येतील हे सांगते. मित्रांनो, हा अर्ज भरायचा आहे तर तो तुम्ही ज्या ठिकाणी मोफत गहू तांदूळ घेऊन येतात तर त्या रेशन दुकानामध्ये हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी सकाळपासून गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. मग आता अर्ज भरण्यासाठी काय प्रकार आहे ते लगेच सांगते, कारण की अर्ज भरताना तुम्ही चुका करायच्या नाही. यामध्ये एक जरी चूक केली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, कारण की केंद्र सरकार रेशन कार्डधारक जे आहे, पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे तर त्यांना एक सूचना दिली आहे. त्या सूचनेचे पालन केले नाही तर ते पैसे मिळणार नाही. त्यातच महाराष्ट्र शासनाचा एक संपूर्ण जी आर आलेला आहे, जो महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. तर आता तुम्हाला एक काम अर्जंट करावे लागणार आहे. मोजके तीन ते चार कागदपत्रे तुम्हाला अर्ज भरताना द्यावी लागणार आहे. फक्त एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज कसा करायचा आहे, ही कोणती कागदपत्रे लागणार आहे आणि हे नऊ हजार रुपये बँकेत कसे येणार आहे लगेच सांगते मी. बघा मित्रांनो, अर्ज भरताना महत्त्वाची चार ते चार पाच कागदपत्रे तुमच्यासाठी लागणार आहे. एक अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे तरच त्यामध्ये पात्र असणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये जी गोरगरीब जनता आहे, जी रेशन कार्ड आहेत त्यांना हे पैसे मिळणार आहे. महत्त्वाची पात्रता आता लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला पात्रता सांगण्याची सुरुवात करत आहे. या पात्रता पाहिल्यानंतर लगेच आपण अर्ज कसा करायचा आहे ही प्रोसेस सांगणार आहे. हा अर्ज केल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे सरकारकडून सोडले जाणार आहे. तर बघा, यासाठी पात्रता कोणत्या ठेवल्या आहेत. या पात्रता तुम्ही जर तर तुम्हाला तर कोणता पाहिजे असेल तर नंबर लावता येणार आहे. पण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्ही बंद करू नका. प्रत्येक पॉईंट न पॉईंट महत्त्वाचा आहे, कारण की अर्ज कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे. थोडीशी चुकी जर झाली तर एखादं कागदपत्र जर विसरले तरी रेशन कार्डवर पैसे येत नाही. बऱ्याच दिवसापासून हे प्रॉब्लेम होत. राज्य सरकारने निवडणुकीच्या वेळेस याची सूचना केली होती, मग बऱ्याचशा लोकांना याचा लाभ पण मिळाला नव्हता. त्याच कारण म्हणजे लोकांचा अर्ज केला नव्हता, लोकांना माहिती नव्हतं कोणाला किती पैसे, कागदपत्र कोणतं आहे, अर्ज कोणता आहे, पात्रता कोणालाच माहीत नव्हते. पैसे त्या ठिकाणी असणार आहे. दुसरी पात्रता लक्षात पूर्व ऐका. दुसरी पात्रता अर्ज कोणाचा भरायचा आहे, कसा भरायचा आहे, किती कागदपत्र लागणार आहे हे शेवटी सांगते. आता पात्र लक्षात घ्या. पात्रता बसेल असेल तर लगेचच पैसे येणार आहे. दुसरी पात्रता तीन लाख रुपयेपेक्षा उत्पन्न कमी पाहिजे. तीन लाखाचं तुमचं उत्पन्न कमी पाहिजे. त्याचंच उत्पन्न तीन लाखापेक्षा अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यांचे रेशन कार्ड धारकांना लाभ मिळणार आहे. तर आता तीन लाखाचे उत्पन्न आतमध्ये म्हणजेच अडीच लाख चालेल, दोन लाख चालेल, एक चाल एक लाख चालेल, पण तीन लाखाच्या वरती जर तुमचं उत्पन्न असेल तर कदाचित तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही.
तिसरा कोणता नियम आहे लक्षपूर्वक ऐका. उत्पन्नाचा नियम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की अर्ज कसा करायचा आहे, कुठे भरायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. सकाळपासून काहींना हे नऊ हजार रुपये बँकेत जमा होऊ लागले आहेत. जे कोणी या चोवीस तासामध्ये अर्ज करतील फक्त यांनाच पैसे मिळणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे पात्रता सांगत आहे. पात्रता झाली की लगेचच कागदपत्र सांगते आणि लगेचच अर्ज कसा भरायचा आहे हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार ते पाच कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहे. दोन हजार पंचवीससाठी ही नवीन योजना सुरू केलेली आहे. अर्ज कसा भरायचा आहे लगेचच सांगते. पुढची पात्रता आहे ते म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना जर पैसे तर लाभ हवा असेल तर तुमच्या घरामध्ये एकही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नसला पाहिजे. सरकारी नोकरीला जर तुम्ही तिच्या घरामध्ये कोणी असेल, तुमचा मुलगा पोलीस असेल, आर्मीमध्ये असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे एखाद्या बॉर्डरवर असेल किंवा सरकारी अधिकारी असेल किंवा जे महामंडळ आहेत ते जसे एस टी बोर्ड आहे किंवा इतर बोर्ड आहेत जसे की महानगरपालिका, या त्यात कोणी कामाला नसेल तर हा लाभ तुम्हाला आता दिला जाणार आहे. म्हणजेच गोरगरीब जनतेला हा लाभ आहे. चौथी पात्रता, तुमच्या रेशन कार्ड हे आधार कार्डला लिंक पाहिजे किंवा ई पोस्ट मशीनवर तुमची के वाय सी केली पाहिजे. मित्रांनो, तुमच्या पण घरातील सर्व लोकांनी जर हे ई के वाय सी केली असेल, रेशन कार्डची केली असेल तरच तुम्हाला सुद्धा हा लाभ नक्की मिळणार आहे. यासाठी फक्त अर्ज करायचा आहे. हे बघा, आता बघा, यासाठी शेवटची पात्रता राहिले ते म्हणजे सात बारा उतारा. मित्रांनो, तुमचा सात बारा उतारा यामध्ये चेक केला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देणं गरजेचं आहे, कारण सरकार म्हणते तुमची जमीन जी आहे तर ती पाच एकरच्या आतमध्ये पाहिजे तरच तुम्हाला रेशन कार्ड वरती दहा हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, फक्त इतकेच पात्रता यामध्ये आले आहेत. आता बघा, तुम्हाला कागदपत्रे सांगते, त्याला एक जोडून अशी चार ते पाच कागदपत्रे तुम्हाला अर्ज भरताना द्यावी लागणार आहे. बघा, कागदपत्रामध्ये चार ते पाच कागदपत्र आहे. यामधील पहिलं कागदपत्र कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं ओळखपत्र. म्हणजे यामध्ये तुम्ही तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र तिन्हीपैकी कोणतेही देऊ शकता. त्यामुळे तुमच्या सरकारला तुम्हीच आहात का ही ओळख पटेल. त्यानंतर दुसरे महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमच्याकडे पिवळं व केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. तीन नंबरचं कागदपत्र ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तुमचे उत्पन्न यामध्ये चेक केले जाणार आहे. म्हणजे अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये तुमचे उत्पन्न आहे का हे सरकार आता कागदपत्र चेक करायला लागणार आहे. त्यानंतर चार नंबरचं कागदपत्र सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या बँकेच्या खात्यात सर्वात मोठा प्रॉब्लेम येत असतो. फक्त याच बारा बँकेमध्ये सरकारकडून पैसे जोडले जाणार आहे. मित्रांनो, हा जो निधी आहे तर तो केंद्र सरकार देणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न बारा बँकेमध्ये जे पैसे दिले जातात. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की राष्ट्रीयकृत बारा बँका कोणत्या आहेत, तर त्या बारा बँकेची नावे सांगते बघा. Bank of Baroda, Bank of Canara, Punjab and Sind Bank, Union Bank, Bank of India, Bank of Central Central of Bank of India, परत ना स्टेट बँक इंडिया, परत ना Bank of India, Punjab bank National Bank, Bank of पॅर परत ना बघा Bank of N O S Bank, Bank Indian Bank. परत ना मित्रांनो सांगितले आहे, त्यापैकी कोणतीही बँकेतून खाते उघडले असेल तर तुम्हाला दहा लाख रुपये भेटणार आहे. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये याचा लाभ देण्यात येणार आहे. चौदा जिल्हे निवडले आहे. या चौदा जिल्ह्यात नागरिकांना हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, हे चौदा जिल्हे आहेत हे सांगत आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते सांगणार आहे. त्यासाठी फक्त एक मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्हे सांगणार आहेत. तर ते चौदा जिल्हे कुठले आहेत? तर बघा, छत्रपती संभाजीनगर हा पहिला जिल्हा आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे जालना, तिसरा जिल्हा आहे नांदेड, चौथा जिल्हा आहे परभणी, पाचवा जिल्हा आहे लातूर, त्यानंतर सहावा जिल्हा आहे हिंगोली, त्यानंतर अमरावती, पुढे वाशिम, त्यानंतर अकोला, बुलढाणा जिल्हा, यवतमाळ जिल्हा. तर असे चौदा जिल्हे असणार आहेत. तर हे जिल्हे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत पैशाचे वाटप करण्यात येणार आहे. तर या पैशाचे वाटप होणार आहे शेतकऱ्यांसाठी. ज्याच्या नावावर काहीतरी जमीन आहे त्यांनाच, त्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे, पांढरे रेशन कार्ड आहे, तर त्यांच्यासाठीच असणार आहे. तर हे यांच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जे स्वस्त धान्य दुकान आहे किंवा जे तुमचं रेशन दुकान आहे तिथं जायचं आहे, तिथून अर्ज घ्यायचा आहे. त्यानंतर त्या अर्जावर जे कागदपत्रे सांगितले आहे, जसं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, सात बारा उतारा असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रेशन कार्ड असेल, या सर्व गोष्टी जोडायच्या आहे. पासपोर्ट साईजचा फोटो द्यायचा आहे आणि त्या रेशन दुकानामध्ये जमा करून टाकायचा आहे. तिला झाले असलेली अपेक्षा आहे ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर लगेचच हा फॉर्म जमा करायचा आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये याविषयी प्रक्रिया काय असणार आहे. मित्रांनो, शेतकरी आत्महत्या जिल्ह्यामध्ये अन्नधान्याऐवजी हा पैशाचं वाटप सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.